उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन 2022 ते 2027 बीटस्तरीय नवसाक्षर उल्हास मेळावा व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन नवापूर, करंजी व खेकडा केंद्रात नवापूर बीटद्वारा घेण्यात आले. सदर उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम शालेय शिक्षण विभागामार्फत राबविण्यात येत असून याचे आयोजन नवापूर येथील फिलाडेल्फिया मिशन स्कूल, करंजी येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमात मतदान जनजागृती, आरोग्य, आर्थिक साक्षरता, मूलभूत वाचन आदी विषयांवरती वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती, प्रबोधन करण्यात आले. शिक्षण म्हणजे केवळ वाचन लेखन नव्हे, तर शारीरिक, मानसिक, आर्थिक व सामाजिक विकास म्हणजे शिक्षण तत्वावर नवभारत साक्षरता कार्यक्रम संपूर्ण भारतभर काम करीत आहे. या कार्यक्रमात नवापूर बीटमधील विविध माध्यमिक शाळा, जिल्हा परिषदा शाळांनी सहभाग नोंदविला व सांस्कृतिक कार्यक्रम, पथनाट्य, गीत तसेच साहित्य सादर करून जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन किशोर रायते, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून देखील किशोर रायते हेच होते. तसेच या कार्यक्रमास केंद्रप्रमुख रामू कोकणी, केंद्रप्रमुख शरद गावित, शैलेश राणा तसेच शिक्षक बंधू भगिनी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास राबविण्यासाठी गटशिक्षणाधिकारी श्री रमेश चौरे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेचे पूजन करून करण्यात आले. तसेच फीत कापून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद गावित यांनी केले, तर सूत्रसंचालन राहुल शेलार यांनी केले.
कारण बऱ्याच ठिकाणी मी हजेरी पण लावलेली आहे आणि तिथून काय काय घेतलं जातं, काय काय चांगलं असतं ते तर मी पाहत असतो, पण त्यांच्यापेक्षाही आपल्याकडे जास्त असतं, पण आपल्याला संधी मिळत नसते. ती संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी जिल्हा स्तरावरती गुणवत्ता कक्षाच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला की बुवा विभागीय मेळावा होतो, राज्यस्तरीय मेळावा होतो. तर यावेळेला प्रथमतः असं घडलं की विभागीय मेळावा होऊन गेला आहे आणि नंतर बीटस्तरीय मेळावा होत आहे. तर विभागीय मेळाव्यासाठी सुद्धा 2 दिवस आम्ही कष्ट घेतले होते. त्यावेळेस आपल्या तालुक्यानेही चांगला नंबर मारला त्या ठिकाणी, म्हणजे पूर्ण विभागातल्या प्रत्येक तालुक्याचं सादरीकरण त्या ठिकाणी होतं आणि तिथे विषय दिले गेले होते. पण आपल्याला विषय नाही आहेत, आपल्याला विषय सर्व प्रकारचे विषय दिलेले आहेत. तिथे फक्त एकच विषय आणि एकच थीम होती, पण इथे तुमच्या कृतीला, कल्पनेला कृतीला आणि तुमच्या कल्पकतेला संधी मिळावी म्हणून हा आपण कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं आहे की आपण जे आपल्याकडे 18 ते 35 वयोगटातील जे निरक्षर होते त्यांना आपण साक्षर केलेलं आहे. मागील वर्षी सुद्धा आपण परीक्षेला बसवलं होतं, यावर्षी पण ती परीक्षा होणार आहे. तर त्यांच्यामधला उत्साह वाढला पाहिजे. त्यांच्या आजच्या निरक्षरतेच्या कल्पना कोणत्या, पूर्वी लिहिता वाचता येणं न येणं म्हणजे निरक्षर असं होतं, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात निरक्षरच्या व्याख्या खूप बदललेल्या आहेत. खूप म्हणजे शिष्टाचार कसे पाळावेत, लिहिता वाचता तर आलंच पाहिजे, त्याचबरोबर तंत्रज्ञानाकडे आपण जातो आहोत तर तांत्रिक गोष्टी, मोबाईल चालवता आला पाहिजे, संगणक चालवता आला पाहिजे. मध्यंतरी संगणक साक्षरता हा पण एक विषय आला होता आणि तो अभ्यासक्रमात पण होता काही वेळेला. पण त्याच्यानुसार आपण आपली प्रगती दिवसेंदिवस करत जातोय. आपल्या निरक्षरांमध्ये तुम्ही जे काय काम केलं त्याचं सादरीकरण या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले ते प्रेझेंटेशन सगळ्यांना माहीत झालं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवत आहोत. आपल्याकडे दररोज काही ना काही उपक्रम येत असतात, त्याच्यातलाच हा एक उपक्रम आहे. आपला हा आकांक्षित जिल्हा असल्यावर आपल्या जिल्ह्याकडे अधिक लक्ष असतं. पण मला सांगायला अभिमान वाटतो की तुमच्यामुळे आपला तालुका हा प्रथम क्रमांकावरच आहे सगळीकडे. UDISE मध्ये प्रथम क्रमांकावर आहे, अपार IDला 95% पर्यंत आहे. आता मी एक मेसेज टाकलेला आहे, ज्या मुलांचा आधार निघत नाही त्यांची माहिती मागितलेली आहे, त्या नमुन्यात तुम्ही ती माहिती सादर करा. कलेक्टरकडून आपण विशेष परवानगी घेऊन काही करता येतं का ते पण केलं जाणार आहे. म्हणजे कामात राहिल्यामुळे आपण पुढे असतो आणि आपण कामात का राहतो तर तुम्हाला तुमचं स्वतःचं कर्तृत्व, तुम्हाला मिळणारी प्रेरणा, तुमच्या कामाची शाबासकी यामुळे तुम्ही काम करत असतात आणि ती दिलीच गेली पाहिजे. तर तुम्हाला कौतुक व्हावं तुमचं, तुम्ही काय कामकाज केलंय ते आपल्याला या ठिकाणी पाहिजे. आजच्या कार्यक्रमामध्ये सर्व तिघ केंद्रामधून काही विद्यार्थ्यांनी, काही शिक्षकांनी नाटिका बसवलेल्या आहेत साक्षरतेवरती.
माय आई माधुरी आज काय टेन्शन मा काम करी राहिनी, काय इतले उदास दिखी राहिनी? माधुरी, ओ माधुरी, का हो बहीण?
काय हो बहीण योगिता? काय होय ना देख, पाहुणा दिन रात काम करस पण पैसासनी बचत काय वसनी. माय योगिता बाई मला जडे समजायला होणी होती.
काय होईना हो तुमले? ओ मुली माय व काकेश,
काय मम्मी?
पक्की तुम बापले काय होईना? काय होईना बाप्पा? सगळे भाऊ काय होईना?
का पप्पा, का पप्पा?
उठा ना. पप्पा उठा, माले शाळामा जाणं आहे.
काले कलकत्ते वाले, तेरा वतन ना जाए खाले. गले, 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 गले. आ फट छुआ. गले, गले, गले. जो आएगा झुक के, जाएगा खड़ा होके. गले, गले, गले। आ, हा, हा, हा. आ गया, आला, आला, आला. काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
बाबा, बाबा, मन पप्पाना पोटमा दुखी राहना बाबा.
काय खायचं भाऊ? काय पिला?
कंपाऊंडर, नाव लिखा. प्रशांत भरत पाटील. पटकन दकाडा, इमर्जन्सीमा दकाडा.
सर.
काय फी होई ती ल्या.
અરે, આ મોબાઈલમાં મને કઈ સમજે નહીં, પણ મને લાડકી બેનમાંથી ફોન આવેલો.
લાડકી બેનનો તો મેં પણ ફાર્મ ભર્યું હતું. મને તો આવો કોઈ ફોન ના આવ્યો.
અરે, મને સાહેબ એવું જ કહેતા હતા, એક લિંક મોકલાવી અને મને કીધું ટચ કરો, મેં કરી દીધું.
શું થયું પછી?
આ મારા ખાતામાંથી બધું ચાલ્યું.
અરે, અરે, પણ મને મોબાઈલમાં તો કઈ જાજુ સમજ ના પડે.
साक्षरता म्हणजे काय? अक्षर ज्ञान म्हणजे साक्षरता नव्हे, तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या जबाबदारीचं ज्ञान म्हणजे साक्षरता. याविषयीच्या प्रबोधनाची छोटीशी नाटिका आपल्या समोर आम्ही सादर केलेली आहे.
नवसाक्षर अभियानाचा खरा अर्थ गावागावापर्यंत रुजावा, तळागाळापर्यंत रुजावा. नवसाक्षर म्हणजे फक्त पाठ्यपुस्तक नाही, तर घरामध्ये असलेल्या स्त्री पुरुषाची समानता, शाळेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या हक्कांची जाणीव आणि शेतकऱ्यासोबत होणाऱ्या अन्यायासाठी वेठबिगारीसारख्या जुनाट पद्धती बंद पडाव्या यासाठी असलेली नवसाक्षरतेची व्याप्ती खूप मोठी आहे. आणि शासनाच्या या स्तुत्य उपक्रमाला आणि नवापूर केंद्र, बीट केंद्र या प्रमुखांना आमचा मानाचा मुजरा. ही योजना आम्ही रक्ताघामाने आणि तनमनाने स्वीकारूया. धन्यवाद.
ते अहिराणीमा बी सांगस मी तुमले, त्या साहेबसले मी बलाय, ते कसं मतदान करानं आणि काय मतदान करानं त्याना बारामा तुमले अजून माहिती दीत. मी ते माहिती सांगीत, पण त्या बी अजून तुमले माहिती सांगीत. या जगताप सर.
दकाव जरा, पैसा बिसा येईल का सांगा.
नाही, नाही, याच्यावरती ना आधार कार्ड वरती तुमची जन्मतारीख चुकलेली आहे आणि ती तुम्हाला दुरुस्त करून बँकेमध्ये ते आधार कार्ड जमा करायचंय.
मग आधार कार्डनं मना काम कर द्या ना तेवढं.
नाही, नाही, हे काम माझं नाहीये.
मना सोन्याना कशी आधार कार्ड तुम्ही जन्मतारीख बदली दिली, मना बी बदली द्या ना.
नाही, नाही दादा, हे काम दुसऱ्याचं आहे, तुम्ही दुसऱ्याला शोधा. येते आम्ही.
बर, बर, बोलती बारी बर राहील.
Flash Marathi न्यूज नवापूर, आवाज अन्यायाविरोधाचा.